नमस्कार मंडळी, मी अवनी, अवनी व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर मी आज गेले होते आई शांतेश्वरीच्या पालखीला. आज नो कुकिंग व्हिडिओ. तर हे बघा किती छान सजवलं होतं, खरंच खूप सुंदर सजवलं होतं. आणि लायटिंग्स वगैरे. आणि हे ना आई शांतेश्वरी असं लिहिलेलं, तिथे सर्व फोटो काढत होते. ओटीचं पण सामान होतं. आणि हे बघा लायटिंग किती छान वाटते. आणि ना खूप गर्दी असल्यामुळे मी एक फोटोज काढू शकले त्याच्यामुळे. आणि इथे ना राम मंदिर पण आहे, ते तिथे पण मी गेले होते. आणि हे पण किती छान वाटतंय. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो जत्रेत. आणि पालखी असल्यावर तर ऑफकोर्स आमच्या उरणमध्ये जत्रा तर असणारच. तर आम्ही गेलो होतो जत्रेला. जत्रेमध्ये पण फिरलो थोडंफार. तर इथे गळ्यातले पैंजण वगैरे सर्व खूप व्हरायटी होती. आणि मी गळ्यातलेच बघत होते. आणि हे बघा पैंजण, गळ्यातले, हेच कानातले वगैरे हे सर्व होतं. आणि खरी मज्जा तर लहान मुलांची होती. हे बघा किती एन्जॉय करतायत. आणि सर्व राईड्स होते, म्हणजे पाळणे वगैरे हे सर्व लहान लहान मुलांचे होते. त्याच्यानंतर आम्ही थोडंफार फिरलो. फार मोठी जत्रा नव्हती, छोटी मोठी म्हणजे खेळणी होती आणि पाळणे वगैरे हे सर्व होते. आकाश पाळणा पण होता. लहान मुलांचाच होता, फार मोठा नव्हता. आणि हे पण होतं. तर कोण कोण आमच्या उरणला आलं होतं ह्या पालखीला नक्की सांगा. आणि इकडे बांगड्या पण होत्या, खूप छान वाटल्या बांगड्या पण. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पालखीला आलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा.